श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे खाकसची भाजी. तर पहा, मी पहिले मिक्सर लावला, त्याच्यामध्ये तुम्ही खाकसची भाजी कशी बनवता ते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर माझ्या मुलीने फ्रीज खोलायला लावला, तर मी फ्रीज खोलली आणि त्याच्यामध्ये ड्रिंक होती, तर ती दाखवत होती श्रेयाला. माझी मुलगी मॅगी खाता खाता दहा वेळा इकडे तिकडे जातो आणि जर मी खायला बसली तर दहा वेळा मागतो. पहा आता मी खायला बसले आणखी तिने नाही मागितलं. आणि पसारा पाहिला तर खूप सारा करून ठेवतो. मग पहा, एवढंसं खाणं राहते पण कचरा किती राहतो आमच्या घरात करून. त्यानंतर श्रेया आणि लक्ष्मी मस्ती करून राहिली होती. पहा कशी मजा करून आली आणि मस्ती. त्यानंतर तिचे मॅगी खाल्ली आणखी आणखी तिचे मी हात धुवून दिले हात धुवून दिले हात धुवून हा कशी हात धुवायला पण त्रास करतो. हात धुवून झाल्यानंतर आणखी श्रेयाने तिला मेहेंदी काढून दिली. ते पण खूप सुंदर झाली. छोट्या मुलांना अशी मेहेंदी आवडतो. आणि मी स्वयंपाक करून राहिली होती खाकसची भाजी. तर कोण कोण इकडे भात चालू होता. कोणाकोणाला खाकसची भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते पण कमेंट करून सांगा. हे पहा माझ्या मुलीची मेहेंदी कशी झाली, कशी वाटली? ही आहे खाकस. मला एक गंदी आदत, थोडेसे हात भरले की मी हात धुवायला जायची. खाकसची भाजी झाली, हात धुवायले थोडे हात धुत नाही असले कोण, अशी कोणाकोणाला सवय आहे. त्यानंतर तिथं पाणी सांडून राहते, तर तिथं मी पहिले पुसते आणि मी पोळ्या करायला घेते. म्हणलं आणि आता पटापट पोळ्या करते, कारण माझ्या मुलीला भूक लागली होती म्हणून. दहा वेळा फ्रीज खोलून मागतो पण काढत काहीच नाही माझी मुलगी. थोडा वेळ झाला की फ्रीज खोलून दे, थोडा वेळ झाला की फ्रीज खोलून दे करत राहतो. हां, आता तिला चॉकलेट मिळाली आहे तर ते चॉकलेट काढून श्रेयाला मागतो. ती पण श्रेया तिच्यासोबत मस्ती करतो, नाही देणार म्हणून.
आणि इकडे गॅस पोळीसाठी, पण भाजीकडेच खूप लक्ष द्यावं लागते. तेव्हा आणखी दहा वेळा फिचकलून मागतो. त्याला दाखवून राहिले की पाय आता चॉकलेट नाही आहे, तरी ते आणखीच म्हणतो की मला चॉकलेट पाहिजे. मग नंतर श्रेया आला आणि आला आयुष आलं. तर श्रेया बघा डान्स करून राहिली आणि आयुष पण आलं.